नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुणे रेल्वे स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भुयारी मार्ग सध्या अत्यंत हलाखीच्या अवस्थेत आहे. या मार्गात दारूच्या रिकाम्या बाटल्या, गुटख्यांच्या पिचकाऱ्या आणि उघड्यावर लघुशंका करणाऱ्यांचे प्रमाण वाढले आहे आणि त्यामुळे दुर्गंधी पसरलेली असून आरोग्याच्या दृष्टीने हा भुयारी मार्ग धोकादायक ठरतो आहे. या भुयारी मार्गामध्ये खाद्यपदार्थांची दुकाने आणि इतर साहित्याची दुकाने मोठ्या प्रमाणात असून लोकांनी ये जा करण्याचं प्रमाणही मोठे आहे. या मार्गात अनेक दुकाने असल्याने येथे कायम गर्दी असते. शिवाय हा मार्ग थेट पुणे स्टेशनला जोडला गेला असल्यामुळे इथे प्रवाशांची सारखी ये जा सुरू असते आणि यामुळे महिला प्रवाशांना विशेष अडचणींचा सामना करावा लागतो आहे. अशा परिस्थितीत नागरिकांमध्ये संतापाची भावना असून रेल्वे प्रशासन आणि महापालिका यांची उदासीनता पाहता लोकांनी तातडीने स्वच्छता आणि सुरक्षिततेची उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.